माघ महिन्यातील सप्तमी तिथीला रथसप्तमी हा सूर्यदेवतांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. सूर्य सात घोड्यावर रथावर आरूढ होऊन संपूर्ण पृथ्वीचं भ्रमण करतो आणि पृथ्वीवर ऊर्जा आणि सकारात्मक ऊर्जा ही प्रदान करतो. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी सूर्याला जल अर्पण करणे यालासुद्धा खूप महत्त्व आहे. तांब्या तांब्याच्या गडव्यात पाणी भरून त्यावर लाल फूल, अक्षदा आणि थोडे पांढरे तीळ टाकावे आणि सूर्याला जल अर्पण करावे. त्याचप्रमाणे आजचा दिवस हा आरोग्याचा दिवस तसेच नवचैतन्य आणि सकारात्मक ऊर्जा देतो. रथसप्तमीला सूर्यदेवताचे पूजन केल्याने आरोग्य, तेज, बुद्धी आणि आपल्याला दीर्घायुष्य लाभावे यासाठी सुद्धा सूर्यपूजन केले जाते. आजच्या दिवशी सूर्याला आदित्य हृदय स्तोत्र हे आपल्या घरात पठण केलं गेले पाहिजे. यूट्यूबवर लावून द्यायचं किंवा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात स्वामीच्या आदित्य हृदय स्तोत्र आहे ते एकदा आपल्या घरात आजच्या दिवशी पठण करावे. ज्याप्रमाणे मकर संक्रांतीचा दिवस शुभ मानला जातो त्याप्रमाणे आजचा दिवससुद्धा तेवढंच महत्त्व आहे. सकाळीच लवकर उठून दोन्ही दारात पाणी शिंपून आणि दाराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करून घेतलं आणि सुंदर अशा दोन्ही दारात रांगोळ्या काढून बघू शकता, सुंदर अशी तुळशीपाशी सुद्धा रांगोळी काढून घेतली. असं म्हणलं जाते की दूध हे उत्तर दिशेने उतू जायला पाहिजे, त्यामुळे आपली उत्तरोत्तर प्रगती होते. रामकृष्ण हरी मंडळी, कशा आहात? मजेत ना? अशाच मजेत, आनंदित आणि उत्साहित राहा.
आजच्या दिवशी सु दूध उतू घालणे, त्याचप्रमाणे तिळगुळाची पोळी करणे, पुरणपोळी करणे यालासुद्धा खूप महत्त्व आहे आणि तो नैवेद्य सूर्यदेवतांना अर्पण करणे. आमच्याकडे पाच छोट्या छोट्या गवऱ्या घेतल्या जात्या आणि त्यावर कापुराने अग्नी प्रज्वलित करून दूध उतू घातल्या जाते. कोणी मडक्यात दूध उतू घालतात गॅसवर, तर कोणी असं. आमच्याकडे याची छोट्या छोट्या गवऱ्यावरच दूध उतू घालतात. तुळशीपाशी ही पूजा केली जाते. बघू शकता मी पाच छोट्या छोट्या गवऱ्यावर कापुराने अग्नी प्रज्वलित केला आणि त्यावर तांब्याच्या ह्याच्यात दूध ठेवून उतू घालण्यास ठेवलं आणि तोपर्यंत तिकडे पूजा करून घेतली. एका ताटामध्ये दुधात थोडं कुंकू टाकून दुधाने सूर्यदेव आणि चंद्रदेव काढून घेतले आणि सर्वप्रथम गणपती बाप्पाचं पूजन करून घेतले. नंतर पाच प्रकारच्या शेंगा, पाच प्रकारचे बोर किंवा गाजर याचे आमच्याकडे पूजन केले जाते.
संत्र ठेवलं. कोणाला कोणाचं कोणाला कोणाचं
आजच्या दिवशी ज्या बायांनी हळदी कुंकू केलं नाही संक्रांतीच्या दिवशी त्यासुद्धा आज हळदी कुंकू करतात.
का अशी करायला लागते रथसप्तमीला पूजा.
संक्रांतीच्या दिवसाचंच महत्त्व आजसुद्धा तेवढंच असते. आजच्या दिवशी सूर्यदेवतांची पूजा केली जाते.
माझे पाय दिसत
इकडे बघू शकता मी दुधाचा नैवेद्य अर्पण केलेला आहे आणि त्याचबरोबर जे आपण दूध उतू घालतो त्या दुधात थोडे तांदूळ आणि चिमूटभर हळद आणि थोडी साखर टाकून त्याचा नैवेद्य अर्पण करतात. त्या नैवेद्याला सुद्धा आमच्याकडे खूप महत्त्व आहे. गावाची रीत पलटली की प्रथासुद्धा पलटतात. आपापल्या प्रथा आणि आपापल्या रीती असतात. आणि बघू शकता आमच्याकडे अशी पूजन सूर्यदेवतांचे केले जाते. धूप, दीप, अगरबत्ती आणि आरती करून घेतली.
झालं ना आता.
सुंदर अशी पूजा बघू शकता तुम्ही. छान रांगोळी,
काय करावं?
नैवेद्य आणि पूजन.
ते बाहेरचं पाहिजे. सगळं नको दाखवू.
सुंदर अशी पूजा झालेली आहे आणि हा नैवेद्य तुळशीपाशी ठेवून अर्पण केला जातो आणि पाणी फिरवून घेतले. आमच्याकडे हा नैवेद्य खूप महत्त्वाचा मानला जातो आणि या नैवेद्य घरोघरी स्त्रिया एकमेकींना द्यायला जातात. त्याचप्रमाणे कढई म्हणजे शिरासुद्धा केला जातो, त्याचंसुद्धा खूप महत्त्व आहे. आणि इकडे देवपूजा करून घेतली. फुलांनी पूर्ण देवपाट सजवून घेतले. सुंदर अशी पूजा करून घेतली आणि धूप दीप दरवळत ठेवला. धूपदीप आणि आपल्या घरात रांगोळ्या काढल्या की एक नवं चैतन्य आणि एक वेगळीच ऊर्जा आपल्या आजूबाजूला सकारात्मक ऊर्जा आपल्याला ती जाणवते. आजचा दिवस हा आरोग्याचा सणसुद्धा मानला जातो. त्याप्रमाणे मी दूध उतू घातले आणि बासुंदी करून घेतली. या जेवायला छान घरच्या दुधाची घट्ट घट्ट बासुंदी करून घेतली. आणि जे आपण पूजन केले होते ते म्हणजे चारच्या आत, संध्याकाळ बुडाच्या आत ते पूजन उचलल्या जातं. जे आपण छोट्या छोट्या गौऱ्या प्रज्वलित केल्या होत्या त्यांची लाकड हे कुंडीत टाकून ती जागा पूर्ण स्वच्छ केली जाते. आणि जे पूजन केलं होतं आपण ते ताट त्यामध्ये थोडं पाणी टाकून घरातल्या कुंडीत निर्माल्य म्हणून टाकून दिल्या जाते. आणि असा आजचा रथसप्तमीचा दिवस सूर्यदेवांचे पूजन, आरोग्य, तेज आणि सकारात्मक ऊर्जेसाठी सूर्यदेवाचे पूजन केले जाते. त्याचप्रमाणे आमच्याकडे असा रथसप्तमीचा सण हा साजरा केला जातो. कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमाबद्दल, केलेल्या कमेंटबद्दल तुमचे खूप सारे धन्यवाद. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा ताईंनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करत जा ताईंनो. भेटूया अशाच पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.